नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक सहा डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख अठ्ठावीस हजार दोनशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख सतरा हजार नऊशे चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख एक्क्याऐंशी हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात पशुधन जिल्ह्याच्या अर्थकारणाला मोठी गती, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. तांत्रिक मार्गदर्शन कार्यशाळा आणि वैरण बियाणे वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ. वीस हजार पशुपालकांना मोफत वैरणीचे बियाणे, चार कोटींची तरतूद. चंदगडमध्ये साळींदराच्या अवैध शिकारीचा पर्दाफाश, वाहनातून दुर्गंधी, तपासात स्टेपनीखाली लपवलेला मृत साळींदर, तीन तरुणांना वनविभागाची अटक, न्यायालयाने आठ डिसेंबरपर्यंत वनकोठडी. सांबरे दत्त जयंती महाप्रसादातून अन्न विष बाधा, चारशे सात नागरिकांना त्रास. डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या आदेशावरून केएलईच्या पाच ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर्सची टीम दाखल. माजी आमदार राजेश पाटील, सरपंच आणि ग्रामस्थांकडून केएलई आणि प्रो टीमचे आभार. आई वडील आणि शिक्षकांचा सन्मान केल्यास फलश्रुती, सोनाली शिंगटे. महिला कबड्डी विश्वचषक विजेत्या कर्णधाराचे विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन. मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियानाअंतर्गत जागृती हायस्कूलमध्ये उत्साहात कार्यक्रम. गडहिंग्लजमध्ये महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम. प्रीतम कापसे आणि सचिन घुगरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण. समता, बंधुता आणि न्यायमूल्यांचा वारसा जपण्याचा संकल्प. तडजोडीने खटले मिटवा, न्यायमूर्ती व्ही एस अग्रवाल यांचं आवाहन. कोरज इथं न्याय आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत लोक अदालतीचे आयोजन. लोक न्यायालयाचे निर्णय सर्वांवर बंधनकारक असल्याचं तज्ज्ञांचं मार्गदर्शन. सर्वोदय महाविद्यालयात एड्स जनजागृती सप्ताह उत्साहात. एड्सविषयी अचूक माहिती घ्या, गैरसमज दूर करा, सुभाष कांबळे. एन एस एस आणि प्राणीशास्त्र विभागातर्फे जनजागृती सप्ताहाचं आयोजन. एकोणसत्तराव्या महानिर्वाण दिनी गडहिंग्लजमध्ये विविध संघटनांकडून बाबासाहेबांना सामुदायिक वंदन. त्रिशरण पंचशील आणि संविधान उद्देशिकेचे वाचन. विचारवंतांच्या मनोगतातून बाबासाहेबांच्या कार्याची उजळणी. तिलारी नगरमध्ये दत्त जयंती उत्साहात, हजारो भाविकांची उपस्थिती. दत्त मंदिर सभागृहाला सुभाष मंगळवेढेकर यांचं नाव, भावनिक वातावरणात अनावरण.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.